सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी संविधानाबाबत एक मोठा दावा केलाय. संविधानाच्या मूळ प्रतीत महापुरुषांसह देवी देवतांचे फोटो होते, ते नव्या संविधानातून काढण्यात आलेले असून ते पुन्हा छापावे अशी मागणी हरिभाऊ बागडे यांनी केलेली आहे. कोण विरोध करतो बघू असं म्हणत संसदेत ठराव करावा अशी ही मागणी राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केली आहे. मात्र संविधानाची मूळ प्रत कशी होती, कोणते फोटो मूळ संविधानात होते, इंग्रजी प्रतीचं हिंदीत भाषांतर कुणी आणि कुठे केलंय याबाबत सार्वजनिक वाचनालयाच्या संदर्भ विभाग प्रमुख अनिता नगरकर यांनी काय म्हटलंय ते ऐका.
इंग्रजी जी संविधानाची प्रत आहे तर ती डॉक्टर वसंत पवार यांच्याकडनं आलेली आहे. ते खासदार असताना त्र्याण्णवमध्ये त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी ती दिलेली आहे आणि त्यावेळेला कुसुमाग्रज उपस्थित होते, त्याच्यावरती दोघांच्या सह्या आहेत, म्हणजे वसंत पवार, डॉक्टर वसंत पवारांची आणि कुसुमाग्रजांची सही आहे त्याच्यावरती.
हं.
त्यावेळेस आमचे त्यावेळेसचे पदाधिकारी उपस्थित असणार आहेत.
हं.
मरा आपला हिंदी आणि हिंदीची एक झेरॉक्स प्रत आहे आणि एक जी संविधानची प्रत आहे आणि एक इंग्रजीची प्रत आहे, अशा तीन प्रती आहेत सध्या आपल्याकडे.
हं. बरं.
बदल झालेले काही आहेत, त्याच्या पण काही आहे, पण ते खूप मोठ्या प्रमाणात नाही आहेत आमच्याकडे, त्या पण प्रती आहेत.
हं. हं.
जे वेगवेगळे बदल झाले त्याच्यानंतर ज्या छापल्या गेल्या त्या पण प्रती आहेत आमच्याकडे.
हं. बरं.
पण ही जे चित्र वगैरेचे तुम्ही जे म्हटलात तर ते नाही आहेत वगैरे, ते ते काढलेले वगैरे नाही आहेत, तर त्या फक्त नवीन प्रती आहेत, ते बदल घडले आहेत.
हं. हं. बरं. बरं.
इथे साधारणपणे पी एच डी करणारे विद्यार्थी येतात इतिहासाचे आणि बरेच पी एच डी करणारे येतात, त्यांना लागतं हे घटनेची प्रत वगैरे लागते.
हं. हं.
तसंच पत्रकारही बरेचपैकी येतात माहिती घेण्यासाठी वगैरे, इतरही अभ्यासक येत असतात, जे जिज्ञासू विद्यार्थी येत असतात.
हं. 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 हं.
शाळा, कॉलेज, महाविद्यालयांमधून विद्यार्थ्यांना इथे क्षेत्रभेट म्हणून आणलं जातं, तिथे आपण त्यांना हे सगळं दाखवत असतो.
संजय परमार, nashik news, Nashik.